आदर्श गाव मौजे बस्ती येथे दत्त जयंती सोहळ्याला आजपासून सुरुवात होत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील दत्त जयंती सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. सकाळी महारुद्र अभिषेक, वीणापूजन करून सप्ताहाला सुरुवात झाली. यावर्षी या सप्ताहाच्या निमित्तानं महिलांसाठी होम मिनिस्टर गंगा आरती तसेच आकाश शिंदे यांचा नाथांचा आणि गुरुदेव दत्त महाराजांचा गीतांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर दररोज 7 ते 9 या वेळेत कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती रोहिदास गोरडे यांनी दिली.
श्री क्षेत्र आदर्श गाव मौजे बस्तीचं ग्रामदैवत परमपवित्र भगवान दत्तात्रय महाराजांचा सालाबादप्रमाणे होणारा जन्मोत्सव याही वर्षी श्री क्षेत्र आदर्श गाव मौजे बस्तीच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीनं अतिशय दिमागदारपणे, भक्तियुक्त अंतकरणानं, सुखासमाधानं, आनंदाच्या वातावरणात आज वीणापूजनाच्या कार्यक्रमानं या ठिकाणी सुरुवात झाली. सालाबादप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं बहुविध कार्यक्रमाची रेलचेल निश्चित रूपाने या ठिकाणी आहे. या जन्मोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, अखंड अन्नदान सप्ताह, त्याचप्रमाणे बाकीचेही बरेचसे लोकोपयोगी असे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केले जातात. अगदी पंचक्रोशीला नवे नवे ते तालुक्याला, जिल्ह्याला एक आदर्श ठरावी अशी ह्या जन्मोत्सवाची ही यात्रा श्री क्षेत्र आदर्श गाव मौजे बस्तीच्या तमाम मायबाप जनतेच्या संकल्पनेतून या ठिकाणी आम्ही 2025च्या सालातमध्ये ही प्रभू दत्तात्रयांच्या चरणी समर्पित करत आहोत. प्रभू दत्तात्रयांचा आशीर्वाद निश्चित रूपानं आम्हा ग्रामस्थांवर आणि जमलेल्या सर्व मायबाप जनतेवर निश्चित रूपाने राहील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि सर्व पंचक्रोशीतील तमाम दत्तभक्तांना विनंती करतो, ह्या आमच्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये आवर्जून आमच्या या यात्रेला भेट देऊन निश्चित रूपानं आमच्या या आनंदात सहभागी व्हावं अशी ग्रामस्थांच्या वतीनं आग्रहाच्या कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
बस्ती गावामध्ये भगवान गुरुदेव दत्त यांच्या जन्मोत्सवानिमित्त सप्ताह सुरू झालेला आहे. आता वीणापूजन झालेलं आहे, अभिषेक झालेला आहे. पुढच्या दृष्टीनं सर्व आपण लहान थोरांनी या कार्यक्रमाला जरूर उपस्थित राहावं आणि.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.